श्री स्वामी समर्थ. नमस्कार माझ्या प्रिय मिथुन राशीच्या परिवारांनो, आजचा विषय साधा नाही. आज आपण बोलत आहोत अशा ग्रहस्थितीबद्दल जी तुमच्या आयुष्यातील दिशा बदलणार आहे. नऊ डिसेंबर दोन हजार पंचवीस पासून तुमच्या राशीवर सुरू होतो एक शक्तिशाली केंद्रयोग. हा साधा योग नाही, हा असा योग आहे जो कामाला योग्य फल देतो, कर्तव्यांचे बक्षीस देतो आणि जिथे अडकले आहात तिथे मार्ग उघडतो. या व्हिडिओची सुरुवात करताना एक आध्यात्मिक विनंती, आता लगेच कमेंटमध्ये लिहा जय श्री शनिदेव, कारण ही ऊर्जा तुमच्या मनाला दिशा देते. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण मधोमध अत्यंत महत्त्वाचे बदल सांगणार आहोत आणि शेवटी उपाय देणार आहोत जे तुम्हाला लाभ देतील. नऊ डिसेंबर दोन हजार पंचवीस ग्रहस्थितीचा मूलभूत बदल. या दिवशी सकाळी ग्रहमानांकन बदलू लागते. शनी दहाव्या भावावर आपली पूर्ण दृष्टी ठेवतो आणि मंगळ सप्तम भावातून केंद्रात दृष्टी टाकतो. हे दोन ग्रह जबाबदारी आणि कृतीचे निर्देशक आहेत. शनी म्हणजे न्याय, कर्मफल, प्रतिष्ठा, कर्तव्य, स्थैर्य. मंगळ म्हणजे धैर्य, ऊर्जा, कामाची गती, निर्णयशक्ती. हे दोन्ही ग्रह मिथुन राशीवर केंद्रातून प्रभाव देत असल्याने जिथे प्रयत्न केले होते त्याचे फल आता दृश्यमान दिसू लागते. या योगाचा सर्वात स्पष्ट परिणाम अडकलेले काम सुटणे, वरिष्ठांकडून मान्यता, लोकांमध्ये ओळख वाढणे, थांबलेली प्रगती पुन्हा सुरू होणे, आर्थिक बाजू सुधारायला लागणे, निर्णय स्पष्ट होणे, मानसिक संभ्रम कमी होणे. मिथुन राशी अनेकदा मनाने वेगवान पण अस्थिर असते. कधी सुरू केलेले थांबते, कधी निर्णय घ्यायला उशीर होतो, कधी बाहेरील लोकांच्या मतांवर मन फिरते. हा कालावधी त्या सगळ्यात स्थैर्य आणतो. पहिल्या सतरा दिवसांत जाणवणारे बदल. नऊ डिसेंबर ते डिसेंबर सव्वीस हा कालावधी लक्षणीय पालट करणारा आहे. या काळात सरकारी ऑफिस किंवा शासकीय प्रक्रियेत सुटका, कागदपत्रे मंजूर होणे, चर्चेत असलेला निर्णय पूर्ण होणे, नोकरीमध्ये बदल किंवा जबाबदारी वाढ, कौटुंबिक आनंदाची बातमी, मोठ्या लोकांच्या संपर्कातून माहिती मिळणे. तुमच्या कामाची वेळ वाढेल, पण त्याचबरोबर कामाचे महत्त्वही वाढेल. शनी दहाव्या भावात सखोल परिणाम. शनी म्हणजे कर्म. तो रिकामा पैसा देत नाही, तो तुमच्या कर्तृत्वाचे फल देतो. मिथुन राशीसाठी दहावा भाव हा सर्वात मोठा बदल करणारा भाव आहे. यावेळी शनीचे कार्य, तुमचे प्रयत्न दृश्यमान होतात. कामाची गुणवत्ता पाहिली जाते, तुमच्यावर जबाबदारी ठेवली जाते, तुमचे मत महत्त्वाचे ठरते. काही लोकांना तुम्हीच त्या गोष्टीचे उत्तर आहात अशी भूमिका मिळू शकते. काहींना दुसऱ्यांवर अवलंबून राहावे लागणार नाही, स्वतःचा दर्जा सिद्ध करण्याची संधी मिळेल. पूर्वीचे नकार आता होकारात बदलतील. मंगळ सप्तम भावावरून सार्वजनिक क्षेत्रात उजळता. सातवा भाव म्हणजे भागीदारी, लोकांशी संपर्क, व्यवहार, प्रसिद्धी, जोडधंदा, सार्वजनिक आदर. मंगळ या भावातून केंद्रात दृष्टी देतो, म्हणजे मी हे करू शकतो आणि मी करूनच दाखवीन अशी वृत्ती तयार होते. जिथे तुम्हाला दुर्लक्ष केले जात होते तिथे आता तुमचे अस्तित्व जाणवते. काही मिथुन राशीच्या लोकांना एकदम कामात ओझं जाणवेल, परंतु त्यातून प्रतिष्ठा मिळेल.
मानसिक पातळीवर हा काळ काय देतो? ही बदलाची खरी सुरुवात आहे. मन केंद्रित होणे, निर्णय निश्चित होणे, संभ्रम कमी, इतरांना खुश करण्यासाठी वागणे कमी, स्वतःच्या किमतीची जाणीव. केंद्रयोगाचा मोठा फायदा म्हणजे मनात धैर्य येते आणि भीतीचे महत्त्व कमी होते. कुटुंब व नातेसंबंध पहिल्या टप्प्यात, नऊ डिसेंबर ते जानेवारी मध्यापर्यंत. घरात शांत संदेश, मतभेद कमी, योग्य चर्चा, नवी योजना निर्णयात कुटुंबाचा सहभाग. जिथे ताण होता तिथे सुधारणा संभव, जिथे राग होता तिथे संवाद सुरू. तुमच्या शब्दांना गंभीर मान मिळेल. पहिल्या महिन्यात दिसणारे खास संकेत. जर पुढील गोष्टी तुम्हाला जाणवू लागल्या तर समजून घ्या की केंद्रयोग सक्रिय होऊ लागला आहे. कामाबद्दल अचानक उत्साह, नवीन योजना सुचणे, पैशाचे नियोजन मनात येणे, लोक तुमच्या मताची विचारणा करणे, काही लोक तुमच्याशी सौहार्द वाढवणे, थकबाकी किंवा अडकेलेली रक्कम सुटू लागणे. हे संकेत खरे असतात आणि पुढील मोठ्या बदलांचे मूळ असतात. एक कर्म आणि कारकीर्द तुमच्या कामाची खरी किंमत मिळू लागणार. नऊ डिसेंबरनंतर तुमची कामाची दुनिया तीन टप्प्यांत बदलते. पहिला टप्पा, जबाबदारी वाढण्याचा काळ. नऊ डिसेंबर ते सुमारे जानेवारी वीस. या काळात अचानक तुमच्याकडे नवी कामं, नवी कागदपत्र, नवे प्रकल्प, नवा ताण येऊ लागतो. सुरुवातीला वाटू शकतं, माझ्याकडून इतकं कसं होणार, पण इथेच शनिदेव तुम्हाला घडवू लागतात. वरिष्ठ मालक, अधिकारी, समन्वयक तुमच्याकडे अशा पद्धतीने पाहू लागतात की हे काम जर कुणीतरी नीट करून देऊ शकत असेल तर हा हीच व्यक्ती आहे. अनेकांना या काळात इतरांच्या तुलनेत जास्त जबाबदाऱ्या, पण त्याबरोबर जास्त विश्वास मिळू लागतो. हा टप्पा म्हणजे प्रश्न विचारला जातो, तू खरंच सक्षम आहेस का? आणि तुमचं उत्तर कर्मातून दिलं जातं. दुसरा टप्पा, मान्यता आणि पारितोषिकांचा काळ, जानेवारी अखेर ते मार्चपर्यंत.
हा टप्पा म्हणजे पहिले जे केले त्याचे फल डोळ्यासमोर दिसायला लागते.
ज्या लोकांनी कित्येक महिने वर्षे काम केलं पण त्याचं कौतुक न झाल्याची खंत होती, त्यांना आता अशी चिन्ह दिसू शकतात. पदोन्नतीची चर्चा, पगारवाढीचे संकेत, महत्त्वाचा प्रकल्प सांभाळण्याची संधी, मोठ्या लोकांसमोर काम सादर करण्याची संधी. खास काही प्रकारच्या नोकरीसाठी हा काळ अधिक फलदायी. शासकीय किंवा अर्धशासकीय कार्यालय, बँक, वित्त व माहिती संबंधित काम, संगणक लेखाशास्त्र व्यवस्थापन, माध्यमरे मार्गदर्शन, प्रशिक्षण, अध्यापन. जिथे बराच काळ अडकलेली फाईल, प्रस्ताव, अर्ज, बढती नियमानुसार अडथळे होते, तिथे सुटकेची भावना मिळू शकते. हा टप्पा म्हणजे तुझ्यावर विश्वास ठेवला तर तू काय करून दाखवतोस याचं उत्तर तुम्ही यशाने देता. तिसरा टप्पा, स्थैर्य आणि दर्जा मिळवण्याचा काळ, मार्चच्या मध्यानंतर ते एप्रिल शेवट. इथे तुमचं नाव, काम, ओळख स्थिर व्हायला लागते. पूर्वी जिथे तुमची दखल घेत नव्हते तिथे आता लोक म्हणतात, अरे हाही तर आपल्या क्षेत्रात चांगलं नाव कमावलंय. हा तो काळ आहे जेव्हा रोजच्या कामाची सवय बनते, जबाबदारी भार वाटत नाही, स्वतःची कार्यशैली ठरते. समाजात नातेवाईकांत तुमच्याबद्दल आदराची भाषा वापरली जाते. काहींना इथे जास्त स्थिर पगार, कायमस्वरूपी दर्जा, हुद्दा.
मोठ्या प्रकल्पांमध्ये कायमचा समावेश मिळू शकतो. हा टप्पा म्हणजे आता तू फक्त कामगार नाहीस, तू आधारस्तंभ आहेस. दोन, नोकरी बदल, नवीन संधी आणि योग्य काळ. सगळ्यांसाठी नोकरी बदल आवश्यक नाही, पण ज्यांना आतून वाटत होतं की आता ठिकाण बदलायला हवं त्यांच्यासाठी. पहिला चांगला काळ नऊ डिसेंबर ते सुमारे जानेवारी अकरा. यावेळी अर्ज परीक्षांचे निकाल, चर्चा, मुलाखती या सगळ्यांमधून चांगल्या बातम्या येण्याची शक्यता. दुसरा चांगला काळ फेब्रुवारीच्या शेवटापासून ते एप्रिलपर्यंत आधी तयार करून ठेवलेल्या गोष्टींचा प्रत्यक्ष परिणाम दिसतो. या काळात जिथे तुमचं कौशल्य ओळखून जास्त मान, जास्त पगार मिळतो तिथे जाण्याची संधी मिळू शकते. नुसताच बदल म्हणून बदल नको, तर दर्जा आणि उत्पन्न वाढवणारा बदल असावा. शनिदेव एक स्पष्ट नियम सांगतात, जो बदल तुला अधिक जबाबदार बनवतो तोच योग्य असतो. म्हणून या काळात उतावळेपणाने नाही, तर्क, अनुभव आणि अंतरात्म्याचा आवाज यावर विश्वास ठेवून निर्णय घ्या. तीन, उद्योग व्यवसाय, स्वतंत्र कामात वाढ. जे लोक स्वतःचा व्यवसाय करतात किंवा करू इच्छितात त्यांच्यासाठी हा काळ खूप अर्थपूर्ण. कोणत्या प्रकारच्या कामांना विशेष लाभ, ज्ञान आणि मार्गदर्शनावर आधारित काम शिकवणे, मार्गदर्शन, सल्लागार सेवा, लेखन, वाचन, माहिती देणे, व्यवहार आणि करारांवर आधारलेले काम, माल खरेदी विक्री, माल पुरवठा, बांधकाम साहित्य, शेतीसंबंधित व्यवहार, लोकांशी थेट संपर्क असलेले काम, दुकान सेवा, केंद्र घरपोच सेवा, आरोग्य उपचार, योग, मनशांती सेवा. या काळात लहान स्तरावर सुरू केलेलं कामही हळूहळू मोठं होऊ शकतं, कारण शनी स्थैर्य देतो आणि मंगळ गती देतो. लक्षात ठेवा, हा वेळ एकदम मोठा उडी घेण्यापेक्षा जमिनीवर पाय ठेवून वाढ करणारा आहे. चार, पैसा प्रवाह, सुटका, बचत आणि गुंतवणूक. पैसा हा प्रत्येकाला महत्त्वाचा विषय. केंद्रयोग आर्थिक क्षेत्रात चार उघडी दारे तयार करतो. एक, जिथे रक्कम अडकली होती तिथे सुटका, जुनी देय रक्कम, काम करूनही न मिळालेलं मानधन, कमिशन, दलाली, सभासद हिशेब, माल पुरवठ्याचे थकीत बिल. या काळात विशेषतः प्रथम महिन्यातील मध्य दिवस, जानेवारीच्या पहिल्या आठवड्याभोवती असे प्रसंग येऊ शकतात की ज्याला सोडून दिलं होतं तीच रक्कम अचानक मिळाली. दोन, नवीन उत्पन्नाचा प्रवाह सुरू होणे. उदा नोकरीसोबत लहान पूरक काम, आपल्या कौशल्यावर आधारित काही अतिरिक्त काम, घरून कार्यरत लहान सेवा.
इथे महत्त्वाचं म्हणजे स्वाभिमानाला धक्का न लावता, छोटं मानून कमीपणा न मानता.
योग्य मार्गाने सुरू केलेला प्रत्येक रुपया पुढे तुमच्या स्थैर्याचा पाया बनतो. तीन, बचतीची सवय लागणे. पूर्वी अचानक खर्च, भावनेतून झालेले निर्णय, इतरांना खुश करण्यासाठी झालेला खर्च.
आता विचारपूर्वक खर्च.
काही ठराविक रक्कम बाजूला ठेवणं, आपल्या कुटुंबासाठी सुरक्षितता या विचाराने बचत. शनीचा हा खूप मोठा आशीर्वाद असतो. गुंतवणूक करण्यापूर्वी बचत शिकवतो. चार, गुंतवणुकीसाठी योग्य दिशा. ज्या गोष्टी भविष्यात स्थैर्य देतात, घराची खरेदी, सुधारणा, जमीन, शेतजमीन, दुकान किंवा व्यावसायिक जागा, व्यवसायासाठी लागणारी साधनं, उपकरणं. या काळात घाई न करता कागदपत्रे तपासून अटी समजून घेऊन निर्णय घेतल्यास गुंतवणूक लाभदायक ठरू शकते.
पाच. नातेसंबंध, घर, जोडीदार, आप्तस्वकीय. मंगळ सातव्या भावावरून केंद्रात असल्याने नातेसंबंधांमध्ये धाडस आणि स्पष्टता येते. पती पत्नी व जोडीदाराशी संबंध आधी जिथे गैरसमज होते तिथे आता मोकळेपणाने संवाद होण्याची शक्यता. जिथे दोघांनीही मनात राग धरून ठेवला असेल तिथे हा काळ बसून बोलण्याचा, आपण दोघं मिळून पुढे काय हे ठरवण्याचा आहे. ज्या नात्यांमध्ये आपसुकच ताण होता तिथे हळूहळू खालील बदल जाणवू शकतो. घरातील वातावरण जरा हलकं होणं, रागाच्या जागी वास्तववादी चर्चा, एकमेकांच्या कामाचा मान राखणे. कुटुंब आणि नातेवाईक. कुटुंबात काही महत्त्वाचे निर्णय पुढे येऊ शकतात. घर बदल, मुलांच्या शिक्षणाबाबत निर्णय, नोकरी व्यवसायाविषयी मार्गनिवड, वाहन किंवा घर खरेदी चर्चा. अनेक वेळा ज्येष्ठ मंडळींचा अनुभव आणि तुमची मेहनत एकत्र येऊन योग्य दिशेला ढकलते. सहा. आतल्या मनात होणारा मोठा बदल. हा भाग खूप महत्त्वाचा आहे, कारण ग्रहांचे परिणाम आधी मनावर नंतर घटनेवर दिसतात. आधीची अवस्था विचारांचा गोंधळ. एक दिवस उत्साह, दुसऱ्या दिवशी थकवा, स्वतःच्या क्षमतेबद्दल शंका, इतरांच्या मतांवरून मन बदलत राहणं. केंद्रयोगानंतरची अवस्था मी काहीतरी साध्य करू शकतो शकते अशी आतली खात्री निर्माण होणे. निर्णय घेताना फक्त भावनांवर नाही तर अनुभव, माहिती, भविष्यकाळ विचारात घेऊन निर्णय. स्वतःला कमी मानण्याऐवजी मी प्रयत्न केला तर मला देखील संधी मिळणारच असा विश्वास. तुमच्यात कामशील वृत्ती वाढते. वेळेवर उठणं, नियोजनानुसार काम करणं, कोणत्या वेळी कोणत्या गोष्टीला प्राधान्य द्यायचं हे समजणं, ही मनातील शिस्तच शनिदेवांचा खरा आशीर्वाद असतो. नऊ डिसेंबर दोन हजार पंचवीस पासून पुढील काही महिन्यांत मिथुन राशीसाठी कामाच्या ठिकाणी तुमचे महत्त्व वाढते, जबाबदारी वाढते, योग्य वेळी योग्य ओळख मिळते. पैशाच्या बाबतीत अडकलेली रक्कम सुटू शकते, नवीन उत्पन्न स्रोत तयार होऊ शकतो, बचत व गुंतवणूक दोन्ही वृद्धिंगत होऊ शकतात. नातेसंबंधात संवाद सुरू होतो, मतभेद कमी होऊ शकतात, कुटुंबियांशी निर्णयाचे संबंध दृढ होतात. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या मनातला गोंधळ कमी होऊन आत्मविश्वास, शांतता आणि दिशा प्राप्त होते. विद्यार्थी, शिक्षण आणि स्पर्धा क्षेत्र. नऊ डिसेंबरपासून पुढचे काही महिने हे विद्यार्थी वर्गाला अत्यंत उपयुक्त आहेत. विद्यार्थ्यांमध्ये तीन बदल स्पष्ट दिसतात. एक, एकाग्रता वाढते. पूर्वी अभ्यास बसवत नसे, विचार इतरत्र भटकत असत. अचानक आता मन स्थिर बसू लागेल. दोन, प्रयत्नांना दिशा मिळते. फक्त अभ्यास नाही तर योग्य विषय, योग्य वेळ, योग्य मार्गदर्शन. तीन, भीती कमी होते. जरा मोठी परीक्षा असली तरी त्याबद्दल दडपण न राहता तयारी दिसू लागते. स्पर्धा परीक्षेसाठी या काळात निकाल जमेपर्यंत परिस्थिती नेहमी वाढती. मार्गदर्शकांचे समर्थन, पालकांची अनुमती, अडलेले प्रमाणपत्र, पूर्ण अर्ज प्रक्रियेत वेग. बारावी पदवी तांत्रिक अभ्यास करणारे मिथुन विद्यार्थी विशेष प्रगती करू शकतात. आरोग्य आणि मानसिक स्थैर्य. केंद्रयोगाचा सर्वात खोल परिणाम शरीरावर नाही, तो मनावर होतो. मन स्थिर होतं, संशय नाहीसा होतो, चिडचिड कमी होते.
काही हलक्या गोष्टी काळजीत घ्याव्यात. कंबर पाठीवर ताण, दात, हाडांची संवेदनशीलता, रात्री जागरण, रागाचा ताण, पोटात जळजळ, थकवा. हे सर्व शनीचा शिस्त लावण्याचा मार्ग असतो. जर आपण वेळेवर झोपलो, स्वच्छ विचार ठेवला, एकाच वेळी कमी काम घेतलं तर हे परिणाम कमी होतात. आरोग्य सुधारण्यासाठी लहान शिस्त: सकाळी दहा मिनिटांसाठी सूर्यप्रकाश, कोमट पाणी, तळलेले थंड पदार्थ कमी, दिवसातून किमान पंधरा मिनिटं चालणे, घरात जबाबदारी न टाळणे. हे फक्त उपचार नाहीत, हे ग्रहांसोबत संतुलन ठेवण्याचे नियम आहेत. प्रवास आणि हालचाली. या काळात प्रवास खूप यशदायी. कंपनी कार्यालयिक दौरे, शिक्षण किंवा प्रशिक्षणासाठी जाणे, शहर बदलाची प्रक्रिया, नातलगांना भेट, विवाह सोहळा, प्रवास. एक उल्लेखनीय गोष्ट, जिथे जाण्याची योजना आधीच तयार होती आणि दरवेळी पुढे ढकलली जात होती, तेच काम आता नेमकं पूर्ण होतं. तुमच्याशी संबंधित लोक तुमच्यातील बदल ओळखतील. घरातील सौहार्द आणि सुख. केंद्रयोग हे फक्त काम किंवा पैसा देणारा नाही, तो घरात आदर निर्माण करणारा योग आहे. तुमचे शब्द मान्य केले जातील, घरात नवीन योजना तयार होतील, घरात शांतता येईल, एकत्र चर्चा होईल. बाबा, आई, भाऊ, बहीण यात एक मधुर समन्वय निर्माण होतो, जो मिथुन राशीत सर्वात कमी दिसत होता. उपाय कमी पण प्रभावी उपाय म्हणजे पूजापाठ नव्हे, तो मन, कर्म, विश्व यांचा संतुलन नियम आहे. शनिवार काळे उडीद दान, मोहरीचे तेल दिव्यात. याचा अर्थ मी जे मिळवतो त्या शक्तीचा प्रसार करतो. मंगळवार श्री हनुमंतापाशी लाडू, पाण्याचा कळशी प्रसाद. याचा अर्थ कठोरपणा सहजतेत बदलतो. गुरुवार हळदीचा तिलक, मुलांना वही पुस्तक दान. याचा अर्थ ज्ञानाच्या दानाने माझ्या ज्ञानाची वाढ.
मंत्र कमी वेळात प्रभावी. दर आठवड्यात तीन वेळा ओम शनैश्चराय नमः एक्कावीस वेळा आणि ओम अंगारकाय नमः सत्तावीस वेळा.
हे जास्त म्हणायला नाही, कारण मंत्र मोठा नाही, भाव तयार करणारा आहे. नऊ डिसेंबरपासून पुढे मिथुन राशीच्या आयुष्यात असा काळ आहे जो नुसता बाहेरचा यश देत नाही, तर आतून बदल घडवतो. कामात दृढपणा, पैशात सुधारणा, घरात आदर, निर्णय स्पष्ट, मानसिक शांतता, नातेसंबंधात सौहार्द. ही सहा चिन्ह दिसली की समजा केंद्रयोग पूर्णपणे कार्यरत आहे. या कालात तुम्ही घेतलेले निर्णय तुमची येणारी दोन तीन वर्ष स्थिर बनवतील. म्हणून घाई नको, स्थिरपणे काम करा आणि मिळालेली संधी हातातून जाऊ देऊ नका. ज्यांनी मेहनत केली, संघर्ष केला, रात्र जागून काम केलं, कुटुंबासाठी स्वतःचे निर्णय बाजूला ठेवले, त्यांच्यासाठी आता फळाचा काळ आहे. शनिदेव न्याय देतात, मंगळगती देतो आणि तुम्ही त्यातून उभे राहता. या काळात केलेलं कर्म भविष्यातील पायाभूत टप्पा बनतं. आजचा व्हिडिओ इथे संपवतो. आता खाली एकच भावना लिहा, जय श्री शनिदेव, माझ्या जीवनात समृद्धी येऊ दे. यामुळे तुमच्या मनात एक दिवा प्रज्वलित होतो आणि तोच दिवा तुमच्या कर्माला दिशा देतो. पुन्हा भेटू, तोपर्यंत शनिदेव तुमच्यावर कृपादृष्टी ठेवो.